वादातून मित्राने खासगी शिकवणी वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा चाकूने गळा चिरून खून केल्याची धक्कादायक घटना राजगुरुनगर भागात सोमवारी सकाळी घडली. शिकवणी वर्गातील शिक्षक आणि विद्यार्थ्यासमोरची ही खळबळजनक घटना घडली. वाद झाला होता. दोघेही एका शिकवणी वर्गात एकत्र शिकत होते. सोमवारी सकाळी नेहमीप्रमाणे पुष्कर आणि त्याचा मित्र शिकवणीला गेले. वर्गात शिक्षक तसेच अन्य विद्यार्थी होते. शिक्षक फळ्यावर शिकवत होते. तेवढ्यात पुष्करच्या शेजारी बसलेल्या मित्राने दफ्तरातून चाकू काढला आणि त्याच्यावर हल्ला चढविला. पुष्करचा गळा आणि पोटावर चाकूने वार केले. शिकवणी वर्गात पुष्कर रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. हा प्रकार पाहून शिक्षकांसह विद्यार्थ्यांचा थरकाप उडाला. विद्यार्थी भयभीत झाले. गंभीर जखमी झालेल्या पुष्करला तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारांपूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. खेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चव्हाण तपास करत आहेत. पुष्करला 3 ते 4 दिवसांपूर्वी टोळक्याने मारहाण केली होती. पुष्कर एकुलता एक होता. पुष्करला झालेल्या मारहाणीची माहिती शिक्षकांनी आम्हाला दिली असती तर ही वेळ आली नसती. जोपर्यंत पुष्करचा खून करणाऱ्या मुलाविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येत नाही तायपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही, अशी भूमिका शिंगाडे कुटुंबियांनी घेतली. शिंगाडे कुटुंबियांची वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी समजूत घालून कारवाईचे आश्वासन दिले. त्यानंतर त्यांनी मृतदेह ताब्यात घेतला. शिकवणी वर्गात शेजारी बसलेल्या मित्राने दफ्तरातून चाकूने पुष्करवर वार केले. मित्राच्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेला पुष्कर रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. हे दृश्य पाहून वर्गातील विद्यार्थी घाबरले. पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली तेव्हा वर्गात सर्वत्र रक्त पडले होते. हे दृश्य पाहून थरकाप उडाला. राजगुरुनगरमध्ये शिकवणी वर्गात शाळकरी मुलाचा मित्राने खून केला. वादातून मित्राने पुष्कर शिंगाडेचा खून केल्याची माहिती तपासात मिळाली आहे. मित्राला ताब्यात घेण्यात आले असून या प्रकरणाचा तपास सुरू.